महापुरुषाचे विटंबनेची घटना घडली पुतळ्यावर संतप्त झालाय आहे जमाव आणि काय मागणे आहे कारण बंधन देखील केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला इथं नगरपालिकेचं इथं जिम आहे त्या जिम मध्ये घुसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या तोंडावर काळीक लावण्याचं काम केलं ला आहे आणि आपण वेळोवेळी काय सरकारला काय मागणी करतोय का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आम्ही आज हिंदू म्हणून जगत आहे आणि आपल्या भारताचं पूर्ण राजकारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोणी विटंबना करत असेल तर आपल्याला कायदा करायला काय अडचण आहे आता इथं मोठी घटना झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला काळी पाचलं तसं मागच्या वर्षी जर आपण बघितलं असेल तर त्या पुण्यामधल्या हडीपसर मधी एका हरामखोर जियाद सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला दगड मारून त्यांची छाती फोडली होती तेव्हा पण आम्ही महाराष्ट्रभर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अठरा ठिकाणी महामार्ग अडवले होते आणि त्यावेळेस शिवाळी अधिवेशन चालू होतं तरी सुद्धा त्याच्यावर कायदा नाही झाला तर असे जेव्हा कायदे होत नाही कायदा कडक होत नाही तर ह्या आरामखोर लोकांची हिंमत वाढती आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करता आणि किती दिवस हिंदूंनी हे ज्या ठिकाणी आम्ही बहुसंख्येने राहतो त्या ठिकाणी आमच्या हिंदूंच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला जातो आणि जर इथं पहिलं पाहिलं आपण भाऊसीन बा बाबाची आपल्या दर्गा आहे आपलं म मंदिर आहे त्या मंदिराचं रूपांतर दर्गेमध्ये करण्यात आलं दर्गेत केल्यानंतर त्याला शिस्ती तो उर्फ लावतो तो आपल्या देवांसोबत उर्फ लावलं जातं इथं जर गोवा झालं पाहिला आणि कानिपनाथांचं मंदिर आहे कानिपनाथ उर्फ रमजान बाबा शाह हजरत रमजान बाबा शाह असे आपल्या नातांचे जे पवित्र देवस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तावे घेतात आणि वक बोलतात दावे दाखल करतात अरे ज्या ठिकाणी आम्ही बहुसंख्येक लोक आहे आणि त्या बहुसंख्य लोकांना हे अल्पसंख्य लोक त्रास देत असाल तर हिंदूंनी सहन कसे किती करायचं आता जर आरोपी हा वेळेस सापडला नाही तर हिंदू कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही कारण हा विषय काय आमचा नाहीये हा विषय आता आमच्या आस्थेचा आहे ह्या भारताच्या आस्थेचा आस्थेचा विषय पोलिसांनी काय आश्वासन दिलं कारण पोलिस अधिशय स्वस्त होते आमदार शिवाजी कडेले देखील पोलीस दे। त्याच्यात काय करणार गुन्हा दाखल करणार आरोपी आला नोटीस देऊन सोडणार झाला मोकळा तो परत गुन्हा करायला तयार राहतो जोपर्यंत कायदा कडक होत नाही तर पोलिसही काय करू शकत नाही त्याच्यात हां प्रशासनाकडून आम्हाला नगरपालिकेचे सीओ कोण आश्वासन आम्ही आता घेतलंय इथं पंच्याऐंशी एकर मंदिराची जागा आहे त्या मंदिराच्या जा जागेमध्ये इनलिगल मस्जिदी उभारल्या आहेत पुऱ्या गावाच्या गोरगरीब लोकांचे तुम्ही अतिक्रमणमध्ये दुकानं काढून भेटताय आणि जिथं अतिक्रमण मंदिराच्या जमिनीमध्ये इथं अतिक्रमण करून मस्जिदी तीन तीन मधली इमारती जे बांधल्या जातात त्याच्यावर कारवाई करत नाही आम्ही ती मागणी केली आहे जर प्रशासननी ती काढली नाही तर हिंदुत्व पण पाडण्यासाठी सक्षम आहे असं आम्ही आज त्यांना सांगितलंय